श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे विनायक चतुर्थी आणि या विनायक चतुर्थीच्या दिवशी angarakyog देखील आहे. त्यामुळे या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. गणेश व्रतामध्ये vinayakchaturthi आणि sankashtichaturthi या दोन्ही व्रतांना खूप महत्त्व आहे. विनायक म्हणजे विशिष्ट शासन करणारा नायक. गणपती समरांगणात अग्रस्थानी लढणारा, आनंदाच्या प्रसंगी मनसोक्त नाचणारा, गोडधोड आवडीने खाणारा, शिक्षणाची आवड आणि आस्था बाळगणारा असा सर्वांना आदर्श वाटणारा असा देव आहे. vinayakchaturthi मंगळवारी आली की तिला angarakyog असलेली चतुर्थी मानतात. अंगारक म्हणजेच मंगळ. vinayakchaturthi पुण्यप्रद मानली गेली आहे. मंगळवारी येणाऱ्या अंगारक विनायक चतुर्थीला गणपतीचे विशेष पूजन करावे. अंगारकी विनायक चतुर्थी हा योग वारंवार येत नाही. अंगारक म्हणजेच मंगळ ग्रह, जो निखाऱ्यासारखा लाल भडक दिसतो. अंगारक विनायक चतुर्थीला सकाळी लवकर उठून स्नान करावे, दिवसभर उपवास करावा, गणपती बाप्पाची पूजा करावी, शुद्ध पाण्याने गणपतीच्या मूर्तीचा अभिषेक करावा. अभिषेक करतेवेळी गणपती अथर्वशीर्ष पाठ केल्यास एकवीस वेळा आवर्तने करावी किंवा तुम्ही श्री गणेश मंत्र देखील म्हणू शकता किंवा ओम गण गणपतये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा देखील जप करू शकता. हा जप केल्यामुळे गणपती बाप्पाचा आपल्याला आशीर्वाद मिळतो व आपल्या घरामध्ये कधीच कसलीच कमतरता ही भासत नाही. विशेषतः तुमची मुले अभ्यास करत नसतील, त्यांचे अभ्यासात लक्ष लागत नसेल किंवा नोकरी मिळत नसेल, नोकरीमध्ये अडचणी अडथळे येत असतील तर त्यांना गणपती बाप्पाला उद्या अभिषेक करायला सांगा. तसेच अभिषेक करताना आपण जे काही अभिषेक करत असतो ते पहिले पाणी तुम्ही झाडांना टाकू शकता. नंतर अभिषेक करताना आपण जेव्हा दुसरे पाणी वापरत असतो तर ते पाणी तुम्ही तुमच्या मुलांना ग्रहण करायला द्या. त्यामुळे तुमच्या मुलांच्या अभ्यासामध्ये तसेच शिक्षणामध्ये नक्कीच प्रगती होईल. अंगारकी चतुर्थीचे व्रत केल्यास कोणतेही संकट येत नाही अथवा संकट आल्यास त्याचे निवारण होते अशी मान्यता आहे. गणेशाने मंगळाला वर दिला आहे आणि तुझ्या नावाची ही चतुर्थी लोकांचे कल्याण करणारी होईल असा वर दिला. तेव्हापासून अंगारकी चतुर्थी या दिवसाला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे असे मानले जाते आहे. धकाधकीच्या आणि धावपळीच्या काळात मनात असूनही अंगारकी संकष्टी चतुर्थीला गणपती पूजन करणे शक्य झाले नाही तर एक दुर्वा अवश्य अर्पण करावा. मनोभावे गणपती बाप्पाचे स्मरण नामस्मरण करावे. असे केल्याने पूर्ण पूजेचे पुण्य प्राप्त होऊ शकते अशी मान्यता आहे. तर आपल्याला या दिवशी काही उपाय करायचे आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यातील संकटे तर दूर होतीलच, तसेच गणपती बाप्पाचा आशीर्वाद देखील मिळेल. तर कोणता उपाय करायचा आहे हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा.
कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. आता आपल्याला मसूर डाळीचा उपाय करायचा आहे. आपण गणपती बाप्पाची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण जी लाल मसूर डाळ असते ती लाल मसूर डाळ वाटीभर घ्यायची आहे. प्रथम देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर बाप्पाची पूजा करून झाल्यानंतर आपण एक ताट घ्यायचं आहे. मग तुम्ही एखादं स्टीलचं ताट घेऊ शकता किंवा अगदी तामण घेतला तरी पण चालेल. फक्त आपल्याला प्लॅस्टिकचे भांडे घ्यायचे नाही किंवा खराब असलेले ताट देखील घ्यायचं नाही. आता हे ताट स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, स्वच्छ पुसायचं आहे. गणपती बाप्पासमोर आपण बसायचं आहे. थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. आता कुंकू थोडं ओलं करायचं आहे आणि त्या ओल्या कुंकवाने आपल्याला त्या ताटावरती त्रिकोण काढायचा आहे. त्रिकोण काढून झाल्यानंतर आपण जी काही मसूर डाळ घेतली होती ती मसूर डाळ आपल्याला त्या त्रिकोणामध्ये भरायची आहे. आता त्रिकोणामध्ये भरल्यानंतर आपण ती मसूर डाळ त्रिकोणाच्या बाहेर जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. ते ताट बाप्पा पुढेच ठेवायचं आहे, तो त्रिकोण, आणि त्यामध्ये मसूर डाळ टाकायची आहे. त्यानंतर आता आपल्याला गणपती बाप्पाची पूजा करायची आहे, काही सेवा करायची आहे. या सेवा करण्याच्या अगोदर तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती गणपती बाप्पाला सांगायची आहे. अगदी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, मनोकामना असो किंवा घरामध्ये कोणतीही अडचणी, अडथळे, संकटे चालू असतील तर ते देखील तुम्ही बाप्पाला सांगायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला गणपती अथर्वशीर्षचे पठण करायचे आहे. मग तुम्ही अकरा वेळा गणपती अथर्वशीर्ष पठण करू शकता. तसेच श्री गणपती स्तोत्र देखील आपण अकरा वेळा म्हणायचे आहे. आता या सेवा म्हणणे तुम्हाला जर अवघड वाटत असेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून देऊ शकता. अगदी तुम्ही श्रवण केले तरी पण चालेल. तसेच गणपती बाप्पाचे ऋणमुक्ती स्तोत्र आहे ते देखील आपण एकदा पठण करायचे आहे. आता या ज्या काही तीन सेवा आहे या तीन सेवा आपल्याला या दिवशी करायच्याच आहे. अगदी तुम्हाला अवघड वाटत असतील तर मोबाईलवरती लावून द्या, श्रवण करा, पण आपण या सेवा या दिवशी करणे खूप महत्त्वाचं आहे. आता या तीन सेवा झाल्यानंतर आपण जे काही ताट घेतलं होतं ते ताट आपल्याला गणपती बाप्पासमोर तसंच राहून द्यायचं आहे. अगदी दिवसभर आणि संध्याकाळी देखील आपण तिथेच ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर आपण आंघोळ झाल्यानंतर आपण ते ताट उचलायचं आहे आणि ते ताट आपल्याला जवळ एखादी गोमाता असेल किंवा अगदी तुम्हाला गोशाळेत जाण्याची वेळ आली तर तिथे पण देखील तुम्ही जाऊ शकता. तिथे गेल्यानंतर ही जी काही मसूर डाळ आहे ती आपल्याला गोमातेला खाऊ घालायची आहे. आता गोमाता ही म ही मसूर डाळ खात नसेल तर आपण जाताना सोबत एक चपाती घेऊन जायची आहे. तिच्यामध्ये थोडासा गूळ टाकायचा आहे आणि त्यामध्ये देखील तुम्ही ही मसूर डाळ टाकू शकता आणि अशा प्रकारची चपाती तुम्ही गोमातेला देऊ शकता. देताना जर तुम्हाला हातातून देणे शक्य असेल तर आवर्जून चपाती हातातून द्यावी. जर गोमातेने तुमचा हात चाटला तर तुमचं दुर्भाग्य दूर होऊन तुम्हाला सौभाग्य प्राप्त होईल. आणि जर हातातून चपाती देणे शक्य नसेल तर तुम्ही लांबूनच चपाती देऊ शकता. फक्त गोमातेचा आपल्याला आशीर्वाद घ्यायचा आहे आणि गोमातेकडे तुमची जी काही अडचणी, अडथळे, संकटे असतील ते सांगायचे आहे.
तसेच तुमची एखादी इच्छा असेल तर त्याबद्दल देखील तुम्ही गोमातेला बोलायचे आहे. त्यानंतर गोमातेच्या पायाखालची जी काही माती आहे त्यातील थोडी माती आपण आपल्या कपाळाला लावायची आहे, आपल्या मुलांना लावायची आहे. यामुळे आपल्या आयुष्यातील अडचणी, अडथळे, संकटे नक्कीच दूर होतील. फक्त मनोभावे मनापासून हा उपाय करा, बघा सर्व काही व्यवस्थितच होईल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया जरूर लिहा. धन्यवाद.